आज चक्क आई मला जेवण वाढते. का गाय पूजा कुठे गेली? काय ते तर पोरीचं दूधच बंद करायचं, पाजायचं. काय असतं मित्रांनो, काय आहे का औषध वगैरे असं की त्यांचं फिडिंग बंद झालं पाहिजे, ब्रेस्ट फिडिंग बंद झालं पाहिजे मुलांचं?
आता बारकी ती, कळत नाही तिला.
हा कळत नाही, पण आता झाले 2 वर्षाची झाली ना पोरगी, आता तिसरं वर्ष लागलं तिला. झालं की 2 वर्ष, पुढच्या महिन्यात 2 वर्ष, 9 तारखेला तिला बर्थडे आहे जानेवारीत. हा.
अजून बारकीच आहे, किती केलं तरी 2 वर्ष झालं म्हणजे 2 वर्ष काहीच नाही.
किती वर्ष पाजायची असते? हा?
2 अडीच.
2 अडीच. मी 4.
तू तर 4 वर्ष प्यालाय.
4 वर्ष.
मग पुरीला 2 वर्ष पिऊन द्याय नाही.
होय.
हा.
पण ती ताप देते ना चार वेळेस. काल शूटिंगला किती ताप दिला तिने माहिती आहे, सारखं आडवे पडायचे.
आई जवळ असलं ते लेकरू तसंच करतं. जवळ आहे, जवळ आहे ना तर गप बसते ती.
बाप जवळ असल्यावर नाही काय करत.
बाप काय पाजच आहे काय तुला?
हा, काहीतरी उगं बोलते गड्या तू तर.
बापाला का ताप देईन ती?
चल किसनराव, चल. माझ्या मायेच्या दे. आता मस्तपैकी पालकाची भाजी, ही तुऱ्याची भाजी, ही वाटाण्याचं कालवण, हे काय का?
वाटाणा नाही ती. ती ह्याची मेथीची भाजी आणि ती घेवडा.
मेथीन घेवडा आहे का? हे पालक बरोबर आहे का चुक आहे?
ती पालक आहे.
ओके, चुरून खातो आता.
मोठं ताट दुखो. एवढे ताटात नाही ना चुरून खायला येत.
काय म्हणला? आता जेवण झालं मित्रांनो, तर आज मला दिवसभर लिहायची आहे स्क्रिप्ट, कारण इकडे बघा 31 डिसेंबर जवळ आलाय आणि 31 डिसेंबरवरची स्क्रिप्ट लिहायला मला खूप मेसेज आले, तर तुम्ही असं करा, कॉमेडी करा वगैरे, तर माझे चालेत पॉईंट वगैरे काढायचे. तर आज दिवसभर मला हेच काम आहे, स्क्रिप्ट लिहिणे. 2 व्हिडिओ करायचे आता, 31 डिसेंबरवरचा एक आणि हॅपी न्यू इयरचा एक. आणि पुष्पाचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्कीच जाऊन बघा, खूप मेहनत केली त्याला. पण मी आता 31 डिसेंबरला एवढी मेहनत करणार नाही, कारण मला कळलंय लय मेहनत केली तर चालत नाही आणि साधं सुद्धा बनवलं तर लगेच चालतं आणि लोक बघतात पण. आता सागरने इकडे सामान आणले, कोलगेट संपली होती, कोलगेट आणली, नंतर दुसरे कोलगेट आणली, नीम फेसवॉश, नीम तुलसी फेसवॉश आणलाय, डव साबण आणलाय, 2 आणले, एका एक फ्री भेटलाय काय, आणि डव शॅम्पू. ओके पिऊ, आता काय तुम्हाला काम करू लागते का? धर सगळं सामान तिकडे ठेवून याचा, धर सगळं बाथरूममध्ये ठेवून ये बाबू, जा. हां सगळं उचल एक एक बाथरूममध्ये व्यवस्थित लावून ठेवा वरती, एक एक घेऊन जा, एक एक जेवढं जपतंय तेवढंच घेऊन जा, जेवढं जपतंय तेवढंच घेऊन जा बाबू. तेव्हा सगळंच उचलते या.
पडलं. घेऊन जा सगळं. बाथरूम मध्ये ठेवा. अगे एक एक घेऊन जा की पुड्या, एक एक घेऊन जा. आता ही एक राहिले की इच्छा गावात. एक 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 घेऊन जा की. अगे एक एक घेऊन जा की पिवड्या. हा, जावा जावा जावा. हा चल, ही राहिलं की ते पडलं. हे राहिलं की गेलं खड्ड्यात सगळं. अगं माझं बाप, एक एक घेऊन जा, एक एक घेऊन जा पिवड्या. जाण्या जा, जाण्या जा, एक एक जा जा, तेवढं ठेवून ये. तिकडं कुठं किचन मध्ये ही परत आली आहे सामान टाकायला. आता बघू हे सामान कुठं टाकते. जा बाबू, जा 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 जा.
जा टाक. फेस वॉश इकडे बाथरूम आहे, इथं, इथं, इथं. हा, टाक आतमध्ये बाथरूम मध्ये टाक.
कुठं नेऊन टाकलाय तिने?
हो इकडं.
तिकडं नाही, तिकडं कुठं आहे?
इथं टाक.
केला का? हा तिकडं एवढं ठेव ठेव, आंघोळ करायला आपल्याला सकाळी. ठेव इथं, चल चला आतमध्ये, चला चला चला. च्या गावात पाय दिलं इथंच टाकून. तुझ्या आपण ठेवलं होतं का असं?
आता चाललंय ना.
हा हे काय आदळ आणि बाकीचं कुठं ठेवलं? मगाचं मगाचं कुठं आहे? तिकडं ठेवलं का? ए आणून इथं ठेव रे. कसं तुझ्या हाती काम द्यावं का एखाद्याचं लगीन द्यावा सागर दाजाचा. पिवड्या आज काय कलेक्टर झाल्याशिवाय राहत नाही गाड्या तू असं वाटतंय. इथं आता राधा आली आहे, कृष्ण पण आलाय, ओम पण आले. आता ह्यांचं एक शूट करायचंय. ए कृष्णा, अरे तिकडं दुसऱ्याच्या बिल्डिंग मध्ये का करतो? इकडे रस्त्यावर जाऊ नका, चला गेटच्या बाहेर जाऊ नका, इथं आतमध्ये खेळा. ए इकडे इथं खेळा, काय खेळायचे ते. इथं खेळा, इथं खेळा, काय खेळायचं. दिवसभर स्क्रिप्ट लिहित होतो, वैताग आला. तुम्हाला वाटत असं झोपेतनं उठलो, पण झोपेतनं नाही उठलो. स्क्रिप्ट लिहून असं झालंय माझं. दोन स्क्रिप्ट लिहायच्यात, एक झाली, एक फायनल अजून करायची संध्याकाळी. इथं पोरं आल्यात, खेळत्यात. सायकल बांधूनच ठेवलेला का काय उपयोग करत जा की ह्याचा, जरा खेळत जा की सायकल.
मी खेळू का आता?
अरे ती राधा, खेळ जा की सायकल.
आता खेळायला.
पिवड्या, तू चालू केला का खेळायला? पिओ, तुला कुठं नेऊ? काय म्हणला? होय, तू मोठा झाला की लागा, मोठा झाला तू. स्क्रिप्ट लिहिणं सोपं काम नाही मित्रांनो. स्क्रिप्ट लिहायचं, शूटिंग करायचं आहे का नाही पूजा? एक मला स्क्रिप्ट लिहून दे तू. का विषय सांगतो की. हा का का नाही येत लिहिता? काय झालं?
काय नाही.
झोपायला येतं फक्त.
झोपत असं डोकं दुखतं.
झोपून डोकं दुखतात का? खाणे का, पिणे का आणि सोने का, हा एवढंच येणे का?
घरातली काम कोण करते?
होय.
घरातलं काम दिसून येतं का?
चला आता आपण असं करू, एक दिवस तू माझं काम कर, मी तुझं काम करतो.
नग.
मी धुणी भांडी स्वयंपाक सगळं करतो.
धुणं धुवाय तेवढं कमी आहे.
तू मला फक्त शूटिंग करून दाखव आणि ही एडिटिंग बिडिटिंग ह्या त्या गोष्टी करून दाखव.
होय.
आ
नग.
मग हसत का होते मगाशी मला?
कधी?
हसली नाही का मगाशी?
कधी?
तर गाडीपाशी कपडे वाळू घालताना, कपडे काढताना हसत होती मोरके मोरके माझ्याकडे बघून.
मी काय असो, मी माझे कपडे काढून आणली बाहेरची.
वैताग आलाय. डोकं चालवायचं म्हणजे ती बैल चालवल्यागत काम झालं या. अय, जर थोडेस कष्ट करू लाग की एकट्याने कवर राब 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 राबायचं पूजा.
आता काय करू? आता मी घरातलं करते ना मदत तुम्हाला.
मी करू लागतो संध्याकाळी थोडा स्वयंपाक.
नग, मी पण करू लागते की तुम्हाला.
साठ लोट हाणू.
नको, साठ लोट.
मित्रांनो, दिवसभर कामामध्ये होतो आणि मी एकच स्क्रिप्ट लिहिली, मला दुसरी अजून लिहायची आहे स्क्रिप्ट. आणि उद्या सकाळी मला गावाकडे जायचं आहे जिंतीला. आणि दुसरी स्क्रिप्ट लिहायला मी मुद्देच काढणार, फुल डायलॉग सकट नाही स्क्रिप्ट लिहिणार. कंटाळा आला या दिवसभर. नुसतं स्क्रिप्टचंच काम असतात, बऱ्याच काही गोष्टीचे काम असतात मला. आता मी घरी आलो जस्ट. तर पिऊ बघा अशी झोपली आहे. तर कृष्णाची चड्डी घातली पिहूला पूजेने आणि किती गोड पद्धतीने झोपली. गंध बिंद लावलाय.
आता बरेच जण कमेंट करून सांगतात की झोपेत पोरं उठवायचे नसतात, त्यामुळे मी काय उठवत नाही पिहूला. झोपू द्या. झोपले बबडं. गुचू गुचू गुचू. ओय, नाही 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 नाही, झोप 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 झोप. एक हापी दे पप्पाला. अयो, उठूनच बघतोय रे. उठली काय? उठली, झोपेतच आहे. झोपा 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 झोपा. झोपली झोपली. Good night. गुचू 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 गुचू. पूजा, जेवाय काय बनवलंय? अरे बापरे, वांग. पूजा, काय बनवलं जेवायला?
बनवलंय काय तर.
हा, झालं ना कम्प्लीट जेवायचं? जेवायला दे पटकेन, जेवायला दे, दे ना जेवायला.
इतक्या लवकर?
काय लवकर? रातच्या 12ला देते का? 9 वाजल्यात की. इतक्या लवकर म्हणजे काय? 6 वाजता जेवायचं असतं. चल चल, लवकर जेवाय दे.
किती? माझ्या मोबाईलला काय दिसणार?
8:30 वाजल्यात, ज्यूस तर 9 वाजता. चल दे लवकर पटकन, बघू नको.
9 वाजता येणार होता.
अगं, अगोदर अर्धा तास आलो ते चांगलं म्हणणं. 9 वाजता येणार होता म्हणजे काय टाइमलाच यावं का? म्हणजे लवकर आलो तरी तुला प्रॉब्लेम, उशिरा आलो तरी प्रॉब्लेम. यावं का नाही घरी?
कुठे येतात आता?
हा.
काय नाही.
चल, तुला नेतो. कुठे गेलतो तुला दाखवतो, चल.
कुठं काय जायचं, काय करायचं मग?
हा, नवरा कुठं काय बोंबलत फिरायला, काहीच करायचं नाही तुला.
काय सांगून जाता प्रत्येक गोष्टीला, कुठं जायचं म्हणलं तरी. होय.
ठीक आहे, आता तुझ्याकडे माझं शेड्यूल लिस्ट काढून देतो मी, ह्या टायमाला इथं जाणार आहे म्हणून ना. जेवायला बसलोय, वांग दिलंय तिने करून. अरे काय रे? अयो, कोण आहे? अरे भिलो की मी. अटॅक आला असता की का? ते काय केलंय तसलं? हो हो, तसलं का बघतोय? चिटिंग करतोय. झालं का? ओके, जावा. कृष्ण चालू शूटिंग, आमचं चालू जेवण. झोपायची तयारी चालू आहे काय?
ते कृष्णाला लागली झोप.
अय, तुला बरं झोप लागली रे बाहेर पेर्या. हा, डोक्याचं काढ की जरा ते. कसं दिसायला ते? हा, ए वामा, काय संशोधन लावतो हेलिकॉप्टरवर आता?
तोंड काळं करते, जाते सकाळ आंघोळ करताना तू.
आज वामा इथं राहणार का जाणार आहे वामा?
जाते मी सकाळी, पण शाळा असते त्यांना.
ओके, झोप आजीपाशी वामा. आज काय गाड्या हेलिकॉप्टरचा शोधच लावतोय ह्यो.
बघा, ह्याचा कार्यक्रम चालू आहे बादलीवर उभा राहून. अरे ती नळ बंद करतात ते, नळ बंद कर की. कसा धुतोय? साबणाने, साबण बिबन लावून धुतोय का? हा, ओके, सगळं निघालं पाहिजे हा? निघलं, निघलं. धुवा आता. हे काय मीटिंग चालू आहे तुमची? मीटिंग काय चालू आहे?
व्हिडिओ मामा किती मिनिटाचा?
किती मिनिटात झाला?
5-6 मिनिटाचा.
हा.
पोरांनी किती वाढवला? 3-4 तास झाले यांच्या मागे.
राधो, गाडी करून.
चहा बनवू का?
हे ह्याला घेऊन जा रे झोपायला.
आम्हाला चहाचा
आणि ते मला म्हणते, पाट्या मामा 3ला, 3 वाजता नेणार आहे मामाला.
ये मला येत आहे का?
नाही भो, याला झोपू, 10 वाजल्या तर झोपू, चल, सकाळ जायचं.
गजरचे ऍक्शन बाहेर कसं करते?
झोपा, झोपा, चला.
चहा.
झोपा, चला. ए चला, सगळ्यांना गुड नाईट. ए गुड नाईट बोल रे कृष्णा, गुड नाईट. ए गुड नाईट बोल, गुड नाईट, गुड नाईट. तुम्ही काय आता आम्हा
जेवायच्या आधी आम्ही गुड नाईट.
Good night.
आम्ही तिघं पण.
सर्वांना गुड नाईट, बाय बाय. उद्या जायचं लवकर सकाळी जिंतीला. चला, 11 नाही, 8 वाजता जायचं.
वाजता.
ए 12 बोली लावल्या का? 11, 12. हे पोरगी उठली, पोरगी उठली.
12.
ते म्हणते ते कृष्णा शाळेत नाही उशीर जाऊ परत.